नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा, त्यात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, सध्या फ्लॉवरिंग चालू आहे, छत्तीसावा दिवस आहे, पस्तीस दिवसापर्यंत आपण चर्चा पूर्ण केलेली आहे युरोपियन बागायतदारांसाठी. युरोपियन म्हणजे ज्यांचा माल सॅम्पल प्लॉटला जातो अशा बागायतदारांसाठी. इथं मनी लांब करायचे असतील तर आपल्याला झिंक, मॅग्नेशियम, बोरान आणि थोडा फॉस्फरस आपण ड्रीपमधून दिला आहे. आकाशात आभाळ नसेल तर युरिया द्यायचा, अन्यथा युरिया द्यायचा नाही. ह्याच्यात आपण इथून पुढं दर एक दिवस आड आपण दहा पी पी एम, पंधरा पी पी एम, दहा पी पी एम, पंधरा पी पी एमच्या आपल्या चार किंवा पाच फवारण्या होणार आहेत. हे जे आपण औषध सांगतो त्या औषधातून आपण टाकून दिल्या तरी चालतील. ह्याचा उपयोग म्हणजे लांब होण्यासाठी आणि नॅचरल थिनिंगसाठी सुद्धा चांगला फायदा याचा होतो. जर थॉम्सन व्हरायटी असतील तर एक दोन फवारणी जरी आपण केली तरीसुद्धा आपल्याला त्याचा चांगला फायदा होईल नॅचरल थिनिंगसाठी. लांब व्हरायटी असतील तर मात्र नेमक्या चार किंवा पाच फवारण्या आपल्याला ह्या दहा पंधरा पी पी एमच्या द्याव्या लागतील. इथं आपण ट्रायको पाचशे एम एल, सुडो पाचशे एम एल, बॅसी पाचशे एम एल, त्यातच ग्रीन सिलिका दोनशे एम एल आणि शंभर ग्रॅम आणि ग्रीन मॅजिक दोनशे एम एल आणि ह्यात आपण यश वाय पॉवर आपण शंभर लिटर पाण्यासाठी पंचवीस मिली देतोय आणि एक फवारणी आपण देतोय. सदतीसाव्या दिवशी आपण लुना एकरी दोनशे एम एल आणि कॅल्शियम शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम अशी एक फवारणी आपण देतोय. त्यानंतर एकोणचाळीसाव्या दिवशी आपण जे घालून द्या किंवा जे वगळून दिला तरीसुद्धा चालेल, त्या त्या परिस्थितीनुसार हा निर्णय घेणं खूप चांगलं होईल. इथं आपण पुन्हा सायमॉक्सॅनिल म्हणजे कर्जेट किंवा मॉक्सिमेट जे स्वस्त बसते ते घ्या, ते आपण एकरी श शंभर लिटर पाण्याला तीनशे ग्रॅम, प्रोक्लेम त्यात देतोय आपण शंभर लिटर पाण्यासाठी पंचवीस ग्रॅम, यश ग्रीन मॅजिक आपण दोनशे एम एल आणि यश ग्रीन सिलिका आपण शंभर ग्रॅम देतोय आणि गरज जी ए आपण दहा किंवा पंधरा पी पी एमचा देतोय. ह्यानंतर चाळीसावा दिवस येतोय. चाळीसाव्या दिवशी आपण रोको आणि मॅग्नेशियम सल्फेट आपण देतोय, म्हणजे शंभर लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम रोको, मॅग्नेशियम शंभर लिटर पाण्यासाठी आपण पाचशे ग्रॅम देतोय आणि झिरो बावन्न चौतीस शंभर लिटर पाण्यासाठी दोनशे ग्रॅम अशी आपण फवारणी देतोय. बागायतदार बंधूंनो, एक्केचाळीसव्या दिवशी आपल्याला पुन्हा ट्रायकोसुडोची आपण फवारणी देतोय आणि त्यात एक ग्रॅम I ए ए लांब व्हरायटी असतील तर त्यात घाला, एक ग्रॅम I ए शंभर लिटर पाण्यासाठी आणि एकरी तीन ग्रॅम जी ए देतोय आणि करपा दिसत असेल तर सिविक पन्नास ग्रॅम देतो. ट्रायसायक्लोझोल आहे, नागार्जुन कंपनीचा आहे, कोणतंही दिलं तरी चालेल, फारशी अडचण नाही आहे. किंवा करपा दिसत असेल तर अशी घातली तरी चालेल, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. बागायतदार बंधूंनो, आपण छत्तीस ते एक्केचाळीस दिवसापर्यंत आपण प्रवास करत आलो. इथून पुढचा प्रवाससुद्धा आपण युरोपियन कंट्रीसाठी संवादातून साधतोय. पण माझी विनंती, खरोखर चॅनल जास्तीत जास्त युरोपियन कंट्रीवाल्यांनी सुद्धा शेअर करा. खूप कमी खर्चात आपल्याला द्राक्ष शेती करता येते. युरोपियन कंट्रीचा डीप आपल्याला गोल मण्यासाठी कसा घ्यायचा आणि लांब मण्यासाठी कसा घ्यायचा याच्यावर मी नेमकेपणानं आपल्याला वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलण्याचा प्रयत्न करेन. माझी विनंती की जास्तीत जास्त चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंटही जरूर करा. धन्यवाद.